नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर सगळ्यात महत्त्वाचं मी जे काम केले आज मी तुम्हाला त्याचा रिझल्ट दाखवते. तर अशा पद्धतीने माझ्या ब्लाऊजची जवळजवळ पूर्ण फिनिशिंग, जेवढे कस्टमरचे माझ्याकडे फोटो आले ते मी तुम्हाला पूर्ण पाठवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी कशा पद्धतीने ब्लाऊज शिवलेले आहेत आणि त्याची फिटिंग कशी आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करते तर त्याच्यामध्ये कुठेही काहीच प्रॉब्लेम नाही का, जे मी कस्टमरचे कामं करते मी तुम्हाला तेच दाखवण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यानुसारच माझे पूर्ण कटिंग असते. तर काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट करा आणि कोणाला जर पेपर पॅटर्न लागत असेल तर ते पण कमेंट करा, म्हणजे मी त्याची सुरुवात पण करेन. कारण माझं चॅनल आत्ता नवीन आहे, त्याला ग्रो होण्यासाठी थोडासा टाईम लागेल, पण तुम्ही जसं सपोर्ट करता तसं तसं मी आज तुम्हाला सगळ्यात जास्त कटिंगचे व्हिडिओ अपलोड करेन किंवा स्टिचिंग व्हिडिओ अजून भरपूर सगळं काही पाहायला भेटेन तुम्हाला. फक्त सपोर्ट करा म्हणजे मला ह्या कामामध्ये इंटरेस्ट येईल. तुम्हाला नेक डिझाईन असू द्या, ड्रेस कटिंग असू द्या किंवा स्टिचिंग असू द्या, हर एक कामाचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच असाच मी दाखवणार आणि दाखवण्याचा प्रयत्न करणार. सगळ्यात महत्त्वाचं असतं जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार मला समजेल का मी कशावर व्हिडिओ बनवला पाहिजे आणि तुमच्या मागण्या काय आहेत. तर अशा पद्धतीने जवळजवळ मी केलेलं काम तुम्हाला पूर्ण दाखवलं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.